सध्या कॉन्सन्ट्रेशन आहे.
अगदी अगदी. तुम्ही आता मगाशी उल्लेख केलात, म्हणजे बिमस्टेकचे जे सदस्य देश आहेत हे एकूण सात आहेत.
हां. हो.
या देशांमध्ये आर्थिक सहकार्य वाढवायचं आहे आपल्याला आणि व्यापारसुद्धा वाढवायचा आहे.
हो. बरोबर.
तर आता ही जी बिमस्टेक दोन हजार पंचवीस परिषद झाली बँकॉक येथे, त्या परिषदेच्या अनुषंगानं याची नेमकी भूमिका काय आहे, म्हणजे हे आर्थिक सहकार्य आणि व्यापार वाढवण्यामध्ये या सदस्य राष्ट्रांच्या मध्ये?
हां. हं. हो. काय झालं, इथे मला थोडंसं मागे जायचं आहे.
हं.
आत्ता परवा आपण पाहिलं टॅरिफ लावले ट्रम्प सरकारने, तर सगळ्या देशात हालचाल झालेली आहे.
बरोबर. अगदी.
आपल्या इथलं सर्वात कमी त्रास झाला, पण देशातले स्टॉक एक्सचेंज बुडालेले आहेत.
हं.
कारण अमेरिका केंद्रित अर्थव्यवस्था इथल्या लोकांनी करणं हे फारसं युक्त नाही आहे.
हं.
तर त्याच्याकरता काहीतरी आपल्याला पर्याय पाहिजे की आम्ही आमसात आपसात जर व्यवहार केला तर अमेरिकेला मध्ये कशाला आणायचं, हा त्याच्यामागचा खरा विचार आहे. आणि हे जे सात देश आहेत ह्या देशांची आपसात खूप ट्रेड आहे, इनफॅक्ट बहुसंख्य ट्रेड याच देशांची आहे. त्यामुळे त्यांना एकत्र घ्यायचं आणि नुसता ट्रेड नाही, काय असतं की ट्रेड म्हणजे व्यापार तुम्ही करता, पण देशादेशातला व्यापार आणि एखाद्या देशाच्या अंतर्गत व्यापार याच्यात मुख्य फरक हा असतो, अंतर्गत व्यापारामधले नियम कानून त्या देशाचेच असतात, पण मल्टिपल देशांचे जेव्हा तुम्ही व्यापार करता तेव्हा प्रत्येक देशाचे कायदे कानून वेगळे असतात. त्याचं सुसूत्रीकरण करायचं हा एक भाग.
बरोबर.
नंतर त्याची कनेक्टिव्हिटी द्यायची.
हं.
प्रत्येक देश म्हणेल की माझ्या माणसांना ही भाषा येते, तुम्हाला कुठली भाषा येते, तर त्यांना कनेक्टिव्हिटी द्यायची. आणि कनेक्टिव्हिटी दोन प्रकारची असते, एक तर त्यांचा माल सु सहजी गेला पाहिजे आणि दुसरं संदेशवहन झालं पाहिजे, म्हणजे डिजिटल कनेक्टिव्हिटी आणि फिजिकल कनेक्टिव्हिटी. आणि सुदैवाने भारत या दोन्ही कनेक्टिव्हिटी देण्यामध्ये सक्षम देश आहे.
हं.
आणि हे सात देश पाहिले तर भारत सोडल्यावर त्या सात देशात काही नाहीच आहे हो.
हं.
म्हणजे मुख्य भारत लीडर आणि हे बाकी सगळे बरोबर, म्हणजे सूर्य आणि त्याचे उपग्रह असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर त्या पद्धतीने आता आपण हे घेतलेलं आहे आणि या सगळ्या देशांमध्ये सुसूत्रीकरण करायचं आहे, व्यापाराचं सुसूत्रीकरण करायचं आहे, ईज ऑफ डुईंग बिझनेस आणायचा आहे, कनेक्टिव्हिटी आणायची आहे. आणि मुख्य म्हणजे या देशामध्ये प्रचंड प्रमाणावर युवक आहेत, युवक आणि युवती, म्हणजे त्यांचं उन्नयन करायला पाहिजे, त्यांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे. पुन्हा भारताकडे ट्रेनिंग देण्याची क्षमता आहे, भारताकडे जगातले सर्वात जास्त इंजिनियर आज भारतामध्ये आहेत, सर्वात जास्त मॅनेजमेंट प्रोफेशनल आज भारतामध्ये आहेत, तर ट्रेनिंगही आपण देऊ शकतो. तर ट्रेनिंग करताही याच्यात याच्यात एकवीस कलमं काढली आहेत हो नरेंद्र मोदी सरकारने, याच्यात एकवीस कलमं काढली आहेत. सगळ्यांचा काही आपण आढावा आता घेणार नाही, एक एक करून आपण पुढे त्यांचा घेऊया.
बरोबर. बरोबर. मग आता एकंदर हे सगळं असं आहे, ही परिस्थिती आहे, तर यातून आता येणाऱ्या काही काळामध्ये काय नेमकं अपेक्षित आहे?
हो,
म्हणजे ह्या बिमस्टेक परिषद आहे आणि ह्या त्याच्या परिषदा भविष्य काळामध्ये सुद्धा होणार आहेत आणि हे एक संघटना आहे, ही एक संघटना आहे, तर यांच्यासाठी आणखीन कुठल्या सुधारणा अपेक्षित आहे त्याच्यामध्ये, आणखीन त्याचा विस्तार कशा प्रकारे करता येईल?
बरोबर, हां, हो, बरोबर. दोन गोष्टी याच्यात त्यांना करायचं आहे. एक तर मल्टीमोडल व्यवहार, म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने व्यवहार करायचे, आणि मल्टीमोडल ट्रान्सपोर्ट म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने इथे त्याला ट्रान्सपोर्टसुद्धा आपल्याला द्यायचं, म्हणजे नुसतं शिपिंग नाही, रस्ता वाहतूक, रेल्वे वाहतूक या सगळ्या गोष्टी द्यायच्या आहेत. आणि आता हे नुसतं तोंडची वाफ नाही आहे, कारण आपण बघितला तर मणिपूरमध्ये मोरे नावाचं जे भारताचं सीमेवरचं गाव आहे तिथून बँकॉकपर्यंत रस्ता तयार झाला आहे.
बरं.
दुर्दैवाने परवाच्या भूकंपामध्ये त्या रस्त्यावरचे काही पूल म्यानमारमध्ये पडलेले आहेत, ते म्यानमारमधनं तो रस्ता जातो, पण तो रस्ता तयार झालेला आहे, त्याच्यावरनं ट्रॅफिक जाणार आहे.
हं, हं.
शिपिंग रूट्स तर ऑलरेडी एक्झिस्टिंग आहेत, त्या शिपिंग रूटना सशक्त करायचं. सिटवे नावाचं जे म्यानमारमधलं बंदर आहे त्या बंदरामध्ये भारताने प्रचंड गुंतवणूक केली आहे, ते बंदरवरती येत आहे.
हं, हं.
आणि या सगळ्या प्रकाराने सगळे मालवाहतूक इथनं आपण करणार आहोत. हा एक महत्त्वाचा मुद्दा.
हं, हं.
पुन्हा फायनान्स ज्याला आपण म्हणतो त्या फायनान्स सिस्टीममध्ये कसं असतं की प्रत्येक देशाचं चलन वेगळं, त्यांचे नियम वेगळे. तर पंतप्रधान मोदींनी इतकी सुंदर कल्पना मांडली आहे की आमचं यू पी आय जे आहे, आपण सगळे ज्या यू पी आयने पैसे पाठवतो ती आता जगन्मान्य सिस्टीम आहे. या सगळ्या देशांना त्या यू पी आयमध्ये आता घ्यायचं आहे आणि ते लवकरच हे साध्य होईल. ते झाल्यानंतर देशादेशातले आर्थिक व्यवहार अतिशय सुकर होतील आणि त्याच्यातले जे मिडलमन असतात, दलाल, ते नाहीसेच होतील, कारण यू पी आय डिजिटल आहे, त्याच्यात मिडलमन ठेवायची गरज नाही. म्हणजे भारताचा शिक्का तिथे मोठ्या प्रमाणावरती उमटेल. आणि या सगळ्या व्यापाराला, आता हे थोडंसं वेगळं झालं, पण या व्यापाराला नुसतं एवढं देऊन पुरत नाही, मॅनपॉवर द्यावी लागते, कार्गो द्यायला लागतो, ट्रान्सपोर्ट द्यायला लागतो, कनेक्टिव्हिटी द्यायला लागते आणि सिक्युरिटी लागते. मग सिक्युरिटी कोण देणार? भारतच देणार, कारण एवढी शक्ती आहे कोणाकडे दुसरीकडे? भारतच ते सिक्युरिटी देणार आहे. आजच्या घडीला सिंगापूरमध्ये जी मलाक्काची सामुद्रधुनी आहे तिचं पोलिसिंग हे भारतीय नौदल करत आहे. सिंगापूरने भारताला विनंती केली की इथे चाच्यांचा उपद्रव वगैरे होतो तो तुम्ही सॉर्ट आउट करा, तर आपलं नौदल तिथे ठाण मांडू नये. आणि लक्षात ठेवा, चीनचं सगळं ऑइल ट्रेड मलाक्का सामुद्रधुनीत नव्हतं. उद्या जर काही वाईट परिस्थिती झाली तर आपण तिथे बंद करू शकतो त्यांचं.
ते व्यापाराच्या अनुषंगानेच मला वाटतं बिमस्टेक चेंबर ऑफ कॉमर्स याची सुद्धा स्थापना करण्याचा एक प्रस्ताव याच्यामध्ये आलेला आहे.
हो, हे तर फारच इनोव्हेटिव्ह स्टेप आहे. चेंबर ऑफ कॉमर्स आपल्याला माहिती आहे, मराठा चेंबर ऑफ कॉमर्स असतं, बॉम्बे चेंबर ऑफ कॉमर्स असतं, सगळं.
बरोबर.
चेंबर ऑफ कॉमर्स म्हणजे काय असतं, सगळे व्यापारी, इथे व्यापारी म्हणजे कॉर्पोरेट पण येतात, नुसते व्यापारी म्हणजे किराण्याचे दुकानवाले नाहीत, सगळे व्यापारी, सगळं ट्रेडिंग कम्युनिटी एकत्र येते आणि आपले प्रॉब्लेम आपापसात सोडवायला बघते.
बरोबर. बरोबर. हं.
आणि काही नवीन टेक्नॉलॉजी आली तर तिचा वापर कसा करायचा हे सुद्धा या चेंबर ऑफ कॉमर्समध्ये करता येतं. तर आता बिमस्टेक चेंबर ऑफ कॉमर्स करायचं आहे.
हं.
याच्यात एक सुप्त हे असं असतं की तो होणार कुठे, त्याचं हेडक्वार्टर भारतातच करायचं, कदाचित मुंबईतच करतील.
अच्छा.
बिमस्टेक चेंबर ऑफ कॉमर्स झालं म्हणजे आपल्या इथल्या प्रोफेशनल्सला केवढा वाव मिळतो आणि ती सगळी तिथे कामाला लागली तर आपण या सगळ्या व्यापारावरती लक्ष ठेवू शकतो, या व्यापार आपल्या बाजूनी कसा होईल ते बघू शकतो.
बरोबर.
आणि परदेशी जे आहेत, पाश्चिमात्य किंवा पौर्वात्य कोण जे असतील ते, त्यांना याच्यातनं ठेवायचं असलं तर दूर ठेवता येतं, एकत्र घ्यायचं असलं तर एकत्र करता येतं. रेग्युलेटेड व्यापार होतो, म्हणजे नियंत्रित व्यापार होतो, त्याच्यावरती कायदे कानून व्यवस्थित लागू होऊ शकतात.
हं, हं.
हे महत्त्वाचं आहे.
कोणतरी नियामक असणं हे त्याच्यावरती अत्यंत गरजेची अशी गोष्ट आहे.
नियामक. तर हा चेंबर ऑफ कॉमर्स म्हणजे काय असतं, चेंबर ऑफ कॉमर्स आणि बिमस्टेकचे सगळ्या सरकारं यांच्यामध्ये एक प्रकारचं संदेशन सुरू होतं आणि त्यामुळे भांडणं जे आहेत ती तिथल्या तिथे सोडवली जातात आणि कुठे जायला लागत नाही.
बरोबर. बरोबर, बरोबर.
हा मोठा फायदा.
आता आजची परिस्थिती अशी आहे.